मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण सातत्याने आपल्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आठवड्याला अंदाज देत असतो. गेल्या सव्वीस जानेवारीला आपण मान्सून दोन हजार चोवीस संदर्भातला अंदाज प्रसारित केला होता. फारसं शेतकऱ्यांनी त्याला प्रतिसाद दिलेला दिसला नाही, परंतु तरी देखील आपण यापुढे या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार चोवीसच्या मान्सून संदर्भात सातत्याने पाठपुरावा करणार आहोत. शेतकऱ्यांच्या मनामधली भीती निघावी आणि त्यांना खरा अंदाज समोर यावा हा या पाठीमागचा उद्देश आहे. काही पाश्चात्य संस्थांनी सुपर अल्निनोची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण केली होती आणि त्यामुळे पुढच्या वर्षी पुन्हा दुष्काळ पडणार आहे अशा प्रकारचं भयावह वातावरण भारतामध्ये तयार झालं होतं आणि महाराष्ट्र त्याला अपवाद नव्हता. अनेक शेतकऱ्यांचे फोन मला येत होते आणि मी तेव्हा जाणीवपूर्वक त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो की असं काही होणार नाही, अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस यावर्षी असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे अल्निनोचा अनुभव आपण गेल्या वर्षी घेतलेला आहे. गेल्या वर्षी अल्निनो असल्यामुळे आपल्याला खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने, म्हणजे खास करून पूर्व भागामध्ये, ज्याला आपण पर्जन्य छायेतील प्रदेश असं म्हणतो, या ठिकाणी पाऊस कमी झाला होता. अहमदनगर, नाशिक पूर्व, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सातारा पूर्व या भागामध्ये, सोलापूर खास करून या ठिकाणी आपल्याला पाऊस कमी झाल्याचं जाणवलं होतं. छत्रपती संभाजीनगर, जालन्याचाही काही भाग यामध्ये होता. मात्र नंतर या ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला होता आणि त्या पावसामुळे या ठिकाणची सरासरी पावसाची बरीच भरून निघाली होती. मात्र दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी कुठली दुष्काळी परिस्थिती फारशी राहणार नाही. मात्र पावसात खंड असल्यामुळे जर खंड कमी जास्त झाले तर उत्पन्नावर त्याचा परिणाम होऊ शकतो. मी गेल्या वर्षी असं म्हणालो होतो की जरी पाऊस कमी पडला तरी देखील उत्पन्न चांगलं होणार आहे. यावर्षी पाऊस चांगला आहे, परंतु उत्पन्न काढणं हे शेतकऱ्यांची कौशल्याची परिस्थिती असणार आहे. कारण खंड आणि एकूणच पाण्याची उपलब्धता यावर शेती उत्पन्नाचा संपूर्ण निकष अवलंबून असणार आहे. त्यामुळे पर्जन्य छायेतील प्रदेशातील शेतकऱ्यांना मात्र याची फार कसोटी करावी लागणार आहे. पावसातील खंड सामावून घेऊन उत्पन्न वाढवावं लागणार आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा पाऊस यावर्षी पडणार आहे. कोकण किनारपट्टीला सरासरीपेक्षा अधिक पाऊस असेल. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये यावर्षी पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते आणि शिवाय या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. विदर्भातही सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे. इतर ठिकाणी केवळ चार पाच टक्क्याने पाऊस अधिक असल्यामुळे तो खूप पाऊस जाणवणार नाही.
मात्र जुलै महिन्यामध्ये पावसाची तीव्रता अधिक असेल, पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाची तीव्रता अधिक असेल. ऑगस्ट हा खंडाचा महिना ठरण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच्या सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला तर मान्सून दोन हजार चोवीस हा तसा शेती व्यवसायास अनुकूल राहणार आहे. आपण जर आता सध्या फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये जनरली गारपीट होते, तर ती गारपीट होईल का, तर नक्की होणार आहे, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी असणार आहे. गेल्या वर्षी जानेवारीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती. जानेवारी फेब्रुवारीमध्ये खूप पाऊस झाला होता आणि त्यामुळे शेतकरी कंटाळला होता. शिवाय हातातोंडाशी आलेलं पीकही बऱ्याच प्रमाणात वाया गेलं होतं. यावर्षी मात्र द्राक्ष हंगामावरही अतिशय चांगला प्रभाव आहे, त्याच्यामुळे द्राक्ष बागायतदारांना यावर्षीचं वर्ष हे अनुकूल राहणार आहे. फेब्रुवारीच्याही सुरुवातीला फारसं पावसाळी वातावरण नाही, साधारण अकरा बारा तेराच्या दरम्यान थोडं वातावरण विदर्भामध्ये तयार होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा लगेचच परिणाम कुठे होणार नाही. आणि शिवाय दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती नसल्यामुळे फेब्रुवारीच्या शेवटी शेवटच्या आठवड्यात थोडंफार वातावरण तयार होईल. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब निर्माण होत नाही आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात गारपीट होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात शेतकऱ्यांना भीतीसारखे कुठलंही वातावरण नाही. मार्च महिन्यामध्ये मात्र थोडी गारपिटीची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी गहू हरभरे ज्या ठिकाणी मागास असतात त्या ठिकाणी याचा फटका बसतो किंवा ज्याची मळणी बाकी आहे अशा शेतामध्ये अशा पिकांवरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे माझी विनंती असेल की तेव्हाचे अंदाज आपल्याला फार महत्त्वाचे असणार आहे, कारण यावर्षी या काळात अल्निनो असल्यामुळे अजूनही त्याचा प्रभाव असल्यामुळे अवकाळी पावसाऐवजी या काळात उष्णतामान खूप वाढणार आहे. त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचा उन्हाळा आपल्याला ह्या वर्षी जाणवणार आहे आणि त्याची सुरुवात फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपासूनच होईल आणि जवळपास ती पंधरा जूनपर्यंत असणार आहे. त्यामुळे मोठा उन्हाळा आणि अतिशय तापदायक अशा प्रकारचा उन्हाळा आपण अनुभवणार आहोत. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे आपण हेही सांगितलेलं आहे की जूनची सुरुवात आणि मेची शेवट हा वादळी असणार आहे आणि त्यामुळे या विषयांवरचे सर्व व्हिडिओ आपण आता बनवणार आहोत. शेती माझी प्रयोगशाळेचे जवळपास एक लाख अडतीस हजार सबस्क्रायबर होत आलेले आहेत आणि एकतीस मे पर्यंत ते दीड लाखाचा टप्पा पूर्ण करतील असा आपला अंदाज आहे. गेल्या वर्षी आपण एकतीस मेला एक लाखाचा टप्पा पूर्ण केला, या वर्षी आपण दीड लाखाचा टप्पा पूर्ण करणार आहोत आणि संपूर्ण मान्सूनच्या कालावधीमध्ये म्हणजे जवळपास ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपले दोन लाखापर्यंत सबस्क्रायबर जातील असा अंदाज आहे. आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांपर्यंत आपला अंदाज पोहोचू लागलाय याचं आपल्याला समाधान आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.